श्रीरामपूर तालुक्यातल्या खंडाळा आणि धनगरवाडी परिसरातील शेतकऱ्यांच्या शेतातील पाण्याच्या मोटारी, मोटारीचे केबल, स्प्रिंकलरचे गन अशा विविध शेती उपयोगी वस्तूंची वारंवार चोरी होत असल्यानं परिसरातील शेतकरी हवालदिल झाले आहेत. विशेष म्हणजे एकाच शेतकऱ्यांच्या शेतात 4 ते 5 वेळा वारंवार चोऱ्या झाल्या आहेत. रात्री परिसरात बिबट्यांचा वावर असल्यानं शेतकरी शेतामध्ये जात नाहीत. लाईट देखील 8-8 तास नसते, म्हणजेच लाईट नसताना चोरांना मोटारीसह केबल चोरणं तथा कट करणं सोपं जातं. याबाबत अधिक माहिती अशी की काल रात्री 10 वाजण्याच्या दरम्यान प्रभाकर साबदे हे पाण्याची मोटर बंद झाली म्हणून शेतात पाहण्यासाठी गेले, तेव्हा तेव्हा चोर हे चोरलेल्या स्प्रिंकलरचे 12 ते 15 गन आणि 6 ते 7 मोटारींचे केबल एका ठिकाणी साठवताना दिसून आले. चोरांना कोणीतरी आल्याची चाहूल लागताच ते मुद्देमाल घटनास्थळी सोडून पसार झाले. चोराची चप्पल मात्र घटनास्थळी सापडली आहे. साबदे यांनी शेजारील शेतकऱ्यांना बोलावून परिसरात चोरट्यांचा शोध घेतला, परंतु चोर सापडून आले नाही. गेल्या 2 वर्षांपासून सदर घटना वारंवार घडतायत. परिसरातील 25 ते 30 शेतकऱ्यांच्या शेती उपयोगी वस्तू चोरांनी वारंवार चोरून नेल्या आहेत. पोलीस प्रशासनानं याची गंभीर दखल घ्यावी अशी अपेक्षा शेतकरी व्यक्त करतायत. प्रभाकर साबदे, रामभाऊ रकटे, विजय ढोकचवळे, रघुनाथ सदाफळ, विठ्ठल सदाफळ, सचिन शेळके, राजेंद्र रकटे आदींनी पोलीस ठाण्यात जाऊन याबाबत तक्रार दाखल केली आहे. विजय ढोकचवळे आणि सचिन शेळके यांनी या प्रकाराविषयी अधिक माहिती दिली.
मी विजय ढोकसवळे, ग्रामस्थ खंडाळा. आमच्या खंडाळा परिसरामध्ये गेल्या वर्षभरापासून सातत्याने मोटरी चोरी होणे, त्याचप्रमाणे स्प्रिंकलरचे नवजल असतात त्याची सातत्याने चोरी होणे आणि त्याचबरोबर केबलच्या चोरी एका एका शेतकऱ्याच्या 4-4 वेळेस झाले आहे. अशी माझी 4 वेळेस झाली. अशा प्रत्येक म्हणजे अशा आमची इथं मोजले तर 25 ते 30 शेतकऱ्याच्या केबली सातत्याने जाऊन जाऊन या केबलमुळं, मोटरमुळं आणि तुमच्या स्प्रिंकलरच्या नवजलमुळं आमच्या खंडाळा परिसरातील विशेषतः बरड परिसर असन का जो लांडेवाडी धनगरवाडीपासून तर खंडाळा शिवाला जो भाग येतो, तर ह्या परिसरामध्ये आतापर्यंत असंख्य मोटरी गेल्या, असंख्य शेकडो तर नवजल गेले आणि केबली तर प्रत्येकाची एक एक केबली अशा 4-4 वेळेस जाण्याचा असा प्रकार होऊन आमची दिल संपूर्ण शेतकरी हा म्हणजे रोषात आहे. तर जेणेकरून प्रशासनाने ह्या गोष्टीवर लक्ष द्यावे. आम्ही मोटरीवर लक्ष देण्यासाठी आज आम्हाला पाळत ठेवून त्या मोटरीवर कायम आम्ही सातत्याने गरके मारतो. माझ्यासारखी जी मी दुपारी 12 वाजता केबल गेली, 1 वाजता गेली, दिवसा 4 वाजता दगडाने कधी पकडीनं तोडून नेऊन आमच्या परिस्थिती अशी झाली की त्या विहिरीवर खाट टाकून बसावं का अशी परिस्थिती आहे.
संध्याकाळी बिबट्याचं.
बरं, परिस्थिती अशी आहे की हे सर्व करीत असताना रात्रीची परिस्थिती अशी आहे का आमची इथं कायम बिबट्याचा संचार असल्यामुळं आम्हाला आमचं स्वतःचं संरक्षण करावं का मोटरीचं का केबलीचं संरक्षण करावं, अशा दुहेरी संकटामध्ये आमच्या खंडाळा भागातील संपूर्ण शेतकरी त्रस्त झाले आहे. आणि यामध्ये एकदा नुकसान नाही, आम्ही हे प्रशासनाच्या वारंवार लक्षात आणून दिलं आहे. त्यांनी त्यांच्या परीनं काय जे काय करायचं ते केलेलं आहे, परंतु त्याचा आम्हाला आत्तापर्यंत कोणत्याही प्रकारचा कोणताही आउटपुट निघाला नाही. काल 9 वाजता आमच्या इथं एका आमचे अण्णासाहेब साबदे, बाबासाहेब साबदे आणि त्यांचे बंधू आनंदा साबदे यांनी प्रत्यक्षात थोडं बघितल्यामुळं तर एका ठिकाणी 10 केबलचा गंज आणलेले होते, 8-9 जल तोडलेले होते. प्रत्यक्षात थोडं नजर त्यांच्या लक्षात आल्यामुळं ते पळून गेले. अदरवाईज काल सुद्धा 5-25 शेतकऱ्यांच्या मोटरीच्या केबलला धक्का लावण्याचा मोठा प्रकार काल काही काळानं म्हणजे काही प्रयत्नाच्या नंतर थोडा थांबला. म्हणजे हे सातत्याने होणाऱ्या नुकसानीस प्रशासनाने, विशेषतः पोलीस प्रशासनाने लवकरात लवकर मनावर घ्यावं अशी आमच्या ग्रामस्थांच्या वतीने विनंती करतो.
मी सचिन शेळके, राहणार खंडाळा. खंडाळा शहरामध्ये सातत्याने चोऱ्या होत आहे. त्याच्यामध्ये पूर्ण शेतकरी हवालदिल झालेला आहे आणि माझ्या वैयक्तिक 4 वेळेस केबल, 4 मोटर आणि 12 स्प्रिंकलर नवजल गेलेले आहे. हे सातत्याने 8-10 दिवसा मिळून चोरी कंटिन्यू होत आहे. तर आत्तापर्यंत माझं लाख ते 1.5 लाख रुपयांचं नुकसान झालेलं आहे. तरी प्रशासनाला विनंती आहे की तात्काळ आरोपी जेल बंद करावे, ही नम्र विनंती.
बाईट S9 मीडियासाठी प्रतिनिधी युनुस इनामदार, श्रीरामपूर.